आमदार नितेश राणे यांनी रविवारी सायंकाळी तारामुंबरी येथे भेट देत स्थानिक मच्छीमारांच्या समस्या जाणून घेतल्या. परराज्यातील ट्रॉलर्सकडून होणाऱ्या समुद्रातल्या घुसखोरीबाबत राणे यांनी मत्स्य विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री महाडिक यांना जाब विचारला आहे.
रविवारी सायंकाळी तारामुंबरी इथं स्थानिक मच्छीमारांनी दिलेल्या निमंत्रणावरून मच्छीमारांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार नितेश राणे तारामुंबरी इथं आले होते. त्या ठिकाणी मत्स्य विभागाचे सहाय्यक आयुक्त श्रीयुत महाडिक, परवाना अधिकारी प्रतीक महाडवाला, बंदर निरीक्षक उमेश ताम्हणकर हे अधिकारी आणि बहुसंख्य मच्छीमार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार नितेश राणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना परराज्यातल्या ट्रॉलर्सच्या अतिक्रमणाबाबत जाब विचारत तुमची ठरलेली उत्तरं देऊ नका असं सांगितलं. तुम्ही सांगत असलेली कारणं आणि वस्तुस्थिती यामध्ये काहीही बदल झालेला नाही असं अधिकाऱ्यांना त्यांनी ठणकावून सांगितलं.
आम्ही काय करायचं ते सांगा आम्हाला. आता जोपर्यंत तुमचा मंत्री तुमचा स्टाफ भरायचं ठरवेल, जोपर्यंत तो नवीन माणूस तिथे येईल, तोपर्यंत आम्ही काय करायचं सांगा.
किंवा स्पीड बोट आम्हाला लागते, ती आम्ही वारंवार मागणी करतो.
तोपर्यंत तुम्हाला सांगायला तरी लागेल ना आम्हाला की बाबा आम्ही हे अशा अशा गोष्टी करतोय, तोपर्यंत जरा तुम्ही ह्या गोष्टी करा जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आता हे तुमचे स्टाफ भरेपर्यंत, तुमच्या डिपार्टमेंटचे वरिष्ठ तुमचे ऐकेपर्यंत ह्या लोकांना प्रत्येकाला विचारा नाही ना किती नुकसान झालेलं आतापर्यंत,
हो, नुकसान झालेलं आहे आम्हाला.
ह्यांचा व्यवसाय सुरळीत होतोय का? मग आम्ही लोकांनी उद्या शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांसारखं मच्छीमारांनी पण आत्महत्या करायच्या का? ते काय ते येणार, ते त्यांचं ते डायऱ्या भरणार आणि ते निघून जाणार. अहो त्या दिवशी त्याची काय अवस्था केली विचारा ना त्याला. मी नाही रे बाबा, तुझं ते काय झालं ना तुझ्यावर, मग तू सांगितलंस का नाही?
समुद्रात समुद्रात
मग त्याच्या अंगावर गेले ते लोक, मग त्याला वाचवण्यासाठी आमची लोकं गेली, त्याला मारलं असतं.
बोललो आम्ही लोक त्याच्यामुळे आम्ही सर वेपन वगैरेची सर मागणी केलेली आहे. आम्हाला स्वतंत्र अंमलबजावणी कक्ष पाहिजे. ह्या सगळ्या वारंवार आम्ही मागण्या करतो डिपार्टमेंटकडे. स्वतंत्र वकील पाहिजे, स्वतंत्र कोर्ट पाहिजे,
मी तुम्हाला बोलतो ना, मला तुमच्या मागण्या पाठ झाल्या आहेत, मी तुम्हाला मागण्या बोलतो ना, तुमचं काय आहे आम्हाला माहिती आहे ना.
अंमलबजावणी कक्ष पाहिजे आम्हाला,
ती आता चौथी मी जरा मागे पुढे झाला म्हणजे ती पण चौथी अंमलबजावणी पक्ष.
अंमलबजावणी कक्ष कक्ष पाहिजे.
आता झोपेतून मला उठलं ना तरी पण मी बोलू शकतो हे चार मागण्या आहेत तुमच्या. मग त्याच्याने आम्हाला काय फायदा होणार आहे त्याचा, आणि आम्ही काय करावं तोपर्यंत ते सांगा
नाही सर, तर आपण पण थोडंसं पाठपुरावा म्हणजे सांगितलं
ना. पाठपुरावला मंत्र्याला सांगितलंय, मग विधिमंडळामध्ये पण प्रश्न, पण तो आमचा तुम्ही लोक प्रश्न सोडवत नाही आहेत ना.
त्यांनी ते दिलं पाहिजे काहीतरी.
मग आम्ही उद्या आमचं तेच म्हणणं आहे, उद्या अगर आम्ही कायदा हातात घेतलं तर तुम्ही आम्हाला संरक्षण द्या, आम्ही जातो आतमध्ये. शेवटी अगर तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडू शकत नाही शासन म्हणून, ज्या मायबाप शासन आपण ज्याला म्हणतो ते अगर त्याच्या अगर भूमिका पार पाडत नसेल तर सामान्य नागरिकांना कायदा हातात घेतल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय?
अडचण येते आम्हाला.
तुम्ही पर्याय देत असाल तर तो पर्याय आम्ही स्वीकारतो, अगर तुमच्याकडे पर्याय नसेल तर आम्ही लोक आम्ही उतरतो आतमध्ये. मग उद्या तुम्ही लिहून द्या की तुम्ही आमच्यावर केसेस टाकणार नाही, कारण तुम्ही तुमची जबाबदारी पूर्ण न केल्यामुळे आम्हाला आमच्या हातात कायदा घ्यायला लागतोय.
आमची मुलं बाळं नाहीत, आम्हाला रोजीरोटी नाही.
तर आम्ही केसेस नाही टाकत, पोलीस डिपार्टमेंट आहे.
त्या मला सांगू नका अहो, त्या वसच्याच बोलण्यावर आमच्यावर केस चालू आहे, आम्ही तारखांवर जातो.
तक्रार तुम्हीच देता ना. वस वस्तीने तक्रार दिली म्हणून पोलिसांनी केस टाकलं ना.
हो, ते माहिती आहे
मग वसनी सांगितलं पाहिजे मी नालायक निघालो म्हणून हे लोकांनी मला मासा मारला माझ्यावर. तसं स्टेटमेंट दिलं पाहिजे होतं, वसनी तो दिला नाही. त्यांनी सांगितलं की नितेश राणेंनी माझ्यावर मासा मारला म्हणून आम्ही तारखांवर जातो. सगळे विचारा किती आहे तिथे.
हे आहेत, हजर आहेत.
हो, माहिती आहे.
मग माझं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं काम करत नसाल आणि त्यावेळी अगर तशी परिस्थिती उद्भवली, मीडियावाले पण आम्हालाच विलन दाखवतात हो. जसं मला घरात मला मासा खायला भेटत नाही म्हणून मी त्या वस्तला मारलं, तसं माझे नाव वाजवाज वाजवली पुऱ्या दिवशी त्या दिवशी. पण ह्यावेळी आता तुम्ही मला निर्णय तुमचा सांगा, नाहीतर आम्ही आमचे कार्यक्रम आम्ही सुरू करणार. मग पोलिसांना तुम्ही कळवा, असं असं आम्हाला कळवलेलं, उद्या काय झालं तर त्यांच्यावर केसेस टाकायचे नाही.
नाही असेल तर मी आपल्या शेजारीच राहतो.
माहिती आहे हो, मग मला रिझल्ट द्या हो तुम्ही.
रिझल्ट सर काय आहे, यंत्रणा मग नाही, कर्मचारी नाही.
नाही म्हणजे तुम्ही हतबल आहात ना, मग आम्ही आमच्या करायला मोकळे आहोत, काय प्रॉब्लेम नाही.
आम्ही थोडेसे आम्ही थोडेसे हतबल आहोत, तरी पण आम्ही करतो, आम्ही करतो प्रयत्न.
रेकॉर्डिंग होते, मी नंतर पोलिसांना ती रेकॉर्डिंग दाखवतो, तर त्यांनी सांगितलं काय प्रॉब्लेम नाही, म्हणून आम्ही धनाधन धनाधन सुरू करतो.
आम्ही प्रत्येक वेळा सर, प्रत्येक वेळा फोन करतो तेव्हा आम्ही घ्यायला सांगत असतो.
त्या एक दोन एक दोन बोटी फुटल्या ना त्यांच्या, ते बरोबर येणार नाही तिथे. जे तुम्ही करायला पाहिजे ते ना इलाजाने, मी परत शब्द वापरतो, ना इलाजाने मला करायला लागणार उद्या ह्यांच्या सगळ्यांसाठी.
प्रत्येक वेळच्या
मग सांगायचं नाही मला.
नाही, आमच्या अधिकाऱ्यांचं आम्ही लगेच सांगतो आणि ते पण जातात तातडीने त्यांच्या ह्याच्याने.
विचारा त्याला काय जाऊन त्याची काय अवस्था झाली विचारा.
अवस्था झाली त्यांनी सांगितलं मला.
ह्या लोकांनी अगर वाचवलं नसतं ना, एक अधिकारीच्या श्रद्धांजली द्यायला लागली असती आम्हा लोकांना.
बरोबर, नाही खरंच आहे ते. आमची बोट पण आम्ही.
मग खरंच आहे, त्याला विचारा, त्याला त्याला अनुभव विचारा ना जरा.
स्थानिक मच्छीमारांसाठी परराज्यातलं ट्रॉलर्सचं आक्रमण रोखण्यासाठी शासन आणि प्रशासन आपली जबाबदारी पार पाडत नसेल तर भविष्यात आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, असा इशारा आमदार नितेश राणे यांनी यावेळी दिला. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.